नमस्कार, Shruti's Food-Home मध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पौष्टिक डिंक लाडू. हे लाडू करायला अतिशय सोपे आहेत आणि मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांना आवडणारे तसेच आरोग्यासाठी उपयुक्त असे हे पौष्टिक लाडू आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लागणारे साहित्य: सुकं खोबरं किस घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम, डिंक शंभर ग्रॅम, तूप तीनशे ग्रॅम, खसखस पन्नास ग्रॅम, पिठी साखर दीडशे ग्रॅम, खारीक पावडर दोनशे ग्रॅम, गोडांबी पंच्याहत्तर ग्रॅम, अक्रोड पंच्याहत्तर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम, जर्दाळू पंच्याहत्तर ग्रॅम, एक टीस्पून जायफळ पूड घेतलेली आहे आणि पंधरा वेलची सोलून घेतलेले आहेत. मंद आचेवर लोखंडी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण आपण घेतलेल्या तुपातलं तीन चमचे तूप घेतलेलं आहे. मंद आचेवरच तूप तापून घ्यायचं आहे. तूप तापलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एक दोन डिंकाचे खडे टाकून पाहिले. तूप चांगलं तापलेलं आहे. आता थोडा थोडा करून हा डिंक आपल्याला तुपात तळून घ्यायचा आहे. डिंक तुपात तळण्याऐवजी जर आपण मायक्रोवेव्ह ओव्हन वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा डिंक तीस सेकंद असा ठेवून, हाय पॉवरवर तीस सेकंद असा ठेवून डिंक केला तर चांगला फुलतो. पूर्णपणे हा डिंक तळून घेतलेला आहे आणि एका परातीत मी काढून घेतलेला आहे. आपल्या या परातीत टिश्यू न घालताच सगळं तळलेलं साहित्य काढून घ्यायचं आहे, कारण हे तूपच आपल्याला लाडू वळण्यासाठी वापरायचं आहे. आता कढईत पुन्हा थोडंसं तूप घालून सगळे ड्रायफ्रूट एक एक करून तळून घ्यायचे आहेत. इथे ड्रायफ्रूट शॅलो फ्राय न करता मी तळून घेतलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आपल्याला लाडू बाइंडिंगसाठी तूप लागणार आहे. या ड्रायफ्रूटमध्ये तळण्यात जेवढं तूप आलेलं आहे तेवढं तूप आपल्याला बाइंडिंगसाठी सफिशियंट असणार आहे. यानंतर काजू तळून घेतलेले आहेत. इथे मी तुकडा काजू घेतलेला आहे. आपण अख्खा काजू सुद्धा वापरला तरीही चालेल. काजू छान सोनेरी रंगावर तळून झाल्यावर काढून घेतलेले आहेत.
यानंतर अक्रोड भाजून घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील घरात तेवढेच वापरले तरी चालतील. यानंतर जर्दाळू अशाच पद्धतीनेही तळून घेतलेले आहे. त्यानंतर पुढे गोडंबी घेतलेली आहे. जरा कापडाने गोडंबी पुसून मग तळून घ्यावी. अशा पद्धतीने गोडंबीही तळून घेतलेली आहे. आता तूप सर्व काढून घेतलेलं आहे आणि आपण घेतलेला सुका खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. हा किस माझा साठवणातला किस आहे, त्यामुळे तो आधी भाजून मी स्टोअर केलेला होता. आता वापरायच्या वेळेस पुन्हा भाजून घेत आहे. भाजताना कढई सुद्धा अतिशय कमी तापलेली असावी, गॅसची आच मंद असावी आणि किस सारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. किस भाजला की आपण हातात दोन चार फ्लेक्स घेऊन ते कुस्करले जात आहेत का हे चेक करायचं. कुस्करले जात असतील तर किस चांगला भाजला गेलेला आहे. दोन बॅचेसमध्ये मी घेतलेला संपूर्ण किस भाजून घेतलेला आहे. यानंतर याच कढईमध्ये तूप न घालताच खसखसही भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना पण तेच लक्षात ठेवायचं आहे, गॅसची आच मंद पाहिजे, कढई कमी तापलेली पाहिजे. गुलाबी रंगावर खसखस भाजून घ्यायची. आता हे सगळं आपलं तळलेलं आणि भाजलेलं साहित्य आहे. यामध्ये मी खारीक पावडर घेतलेली ती ॲड केलेली आहे. खारीक पावडर आणि थोडीशी पिठी साखर, इथे घेतलेल्या पिठी साखरेपैकी मी थोडी पिठी साखर वगळली आहे आणि बाकीची ॲड केलेली आहे. पुढे आवश्यकता वाटल्यास, गोडी कमी वाटल्यास आपण पिठी साखर ॲड करू. त्यानंतर वेलची आणि जायफळ पावडर घातलेली आहे. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. पिठी साखरेऐवजी गूळ पावडर वापरली तरीही चालेल, प्रमाण हेच ठेवावं. हे सर्व मिश्रण चांगलं एकत्र झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार बॅचेसमध्ये मी छान बारीक करून घेतलं आहे.
सगळं मिश्रण ग्राइंड करून झाल्यावर अशा पद्धतीने दिसत आहे. या मिश्रणाला बाइंडिंगही व्यवस्थित आहे. तुपाची जास्त गरज लागणार नाही. हातात एक गोळा घ्यायचा आणि त्याचा लाडू व्यवस्थित वळतोय का हे चेक करायचं. इथे तसा लाडू पूर्ण व्यवस्थित वळला जात नव्हता, म्हणून मी अगदी दोन तीन चमचेच तूप ॲड केलेलं आहे. तूप ॲड केल्यावर पुन्हा सर्व एकजीव करून लाडू बांधला जातोय का हे चेक करावं. तूप घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाचा मऊसूद लाडू वळला जात आहे. आपण घेतलेल्या तुपापैकी चार चमचे तूप शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे साधारण पन्नास साठ ग्रॅम तूप शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला आवडतील त्या साईजचे लाडू वळून घ्यायचे आहेत. या संपूर्ण मिश्रणात साधारण या दाखवलेल्या साईजचे पन्नास लाडू तयार झाले. हे लाडू महिना दीड महिना व्यवस्थित टिकतात. थंडीमध्ये मुलांना रोज एक लाडू खायला दिला तर अतिशय प्रकृतीला हितकारक आहे. हे संपूर्ण आपले लाडू तयार झालेले आहेत. तर ही लाडूची रेसिपी थंडीसाठी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे नक्कीच कळवा. आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला जरूर सबस्क्राईब.